केवळ चंद्रपूरच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात दारू बंद करा असं प्रतिपादन आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलं. लोकसभेचे उमेदवार बाळू धानोरकर यांच्या प्रचारार्थ ते मूलमध्ये बोलत होते. यावेळी विजय वडेट्टीवार यांनी प्रधानमंत्री मोदी आणि मुख्यमंत्री फडणवीस यांची चांगलीच खिल्ली उडवली. मंचावर उमेदवार बाळू धानोरकर, संतोष रावत, मराठी अभिनेत्री आसावरी जोशी, संजय मारकवार, घनश्याम येनुरकर, गंगाधर कुनघाडकर, विनोद अहिरकर तथा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपाला दारू कारखानदार चालते आणि दुसरीकडे आमचा अपप्रचार करीत आहे. मोदी सरकार हे जुमलेबाज सरकार असल्याची टीका वडेट्टीवार यांनी यावेळी केली. त्यानंतर जोराचा पाऊस लागल्यानं लाईट गेली, त्यामुळे उमेदवार बाळू धानोरकर व अभिनेत्री आसावरी जोशी यांची भाषणं होऊ शकली नाही. मात्र माईकचा आधार न घेताच धानोरकर यांनी मतदारांना निवडून देण्याचं आवाहन केलं आणि सिने अभिनेत्री आसावरी जोशीनेही पंजावर बटन दाबून बाळू धानोरकरांना मतदान करून निवडून देण्याचं सांगितलं.
300, 275 रुपयाचा, 375 रुपयाचा सिलेंडर कालच वाढले 50 परवाच्या दिवशी. तो मग दाखवते फोटो पेट्रोल पंपावर. काय रे बाबा, कशी जिरवलो, बरं वाटते ना आता? मोदी म्हणत जाते ना, फोटोवर हसत जाते. पेट्रोल पंपाचे 65 रुपये लिटर, 70, 69 रुपये लिटर पेट्रोल होतं काँग्रेसचं सरकार. कच्चा तेल महाग असताना आज हे तेल खर तर ओलं करत आहे, गरमी घालवत आहे.